नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या सर्व शेतकरी बांधव प्रतीक्षा करत आहेत म्हणजे पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याची. तर मित्रांनो, पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याची तारीख फिक्स झालेली आहे का? जर झालेली आहे तर मग ती नक्की कोणती झालेली आहे, म्हणजे किती तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचे पैसे येणार आहेत, त्याचबरोबर पीएम किसानचा येणारा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येण्यासाठी तुम्हाला काही नवीन कामे करावयाची आहेत का? त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनेचे एकत्र पैसे येणार का, असाही शेतकरी बांधवांचा प्रश्न आहे. तर या सर्वांची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता सर्वात अगोदर पीएम किसानच्या रकमेमध्ये वाढ झाली का असा देखील प्रश्न येत आहे. तर मित्रांनो, पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या रकमेमध्ये वाढ झालेली नाही. याचं कारण असं म्हणजे तुम्हाला हा प्रश्न पडलेला आहे, याचं कारण असं आहे की मध्ये आपल्या राष्ट्राचे उप राज्याचे उपराष्ट्रपती यांनी राज्य सरकारला फक्त घोषणा केली होती किंवा सुचवलं होतं की तुम्ही सरकार आपलं सरकार जे शेतकरी बांधवांना पीएम किसानचे प्रत्येकी दोन हजार रुपये महिन्याला देत आहे तीन महिन्यांमध्ये, तर ती रक्कम खूप कमी आहे. त्यामुळे वार्षिक आपण जे काही सहा हजार रुपये शेतकरी बांधवांना देतोय तर त्या सहा हजार रुपयांऐवजी तीस हजार रुपये द्यावे अशी फक्त विनंती केली होती. परंतु राज्य सरकार याबाबत सकारात्मक नाही. त्यामुळे येणारा पीएम किसानचा जो हप्ता आहे तर तो आपल्याला फक्त आणि फक्त दोन हजार रुपये प्रत्येकी येणार आहे. त्यानंतर आता शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पीएम किसानचा विसावा हप्ता खात्यामध्ये येण्यासाठी कोणकोणती कामे करावयाची आहे, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची ई के वाय सी कंप्लीट असणं आवश्यक आहे. त्यानंतर लँड शेडिंग जर जर ऑप्शन तुमचं नो असेल तर ते देखील तुम्हाला येस करणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचं आधार हे बँकेला लिंक असणं महत्त्वाचं आहे. आणि चौथं आणि महत्त्वाचं म्हणजे फार्मर I D card हे तुमच्याकडे असणं सुद्धा महत्त्वपूर्ण असणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा झाला पीएम किसानचे हप्ते खात्यामध्ये येण्यासाठी तुम्हाला कोणकोणती कामे करावी लागणार याचं उत्तर. त्यानंतर आता पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनेचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकत्र येणार का असा देखील बऱ्याच शेतकरी बांधवांना प्रश्न पडलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसानचा एकोणावीसवा हप्ता भेटून आपल्याला चार महिन्यांच्या वरती कालावधी झालेला आहे, म्हणजे चार महिने उलटून गेलेले आहे. त्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जर आपण विचार केला तर तो हप्ता सुद्धा सहावा हप्ता भेटून शेतकरी बांधवांना चार महिन्यांचा कालावधी उलटून गेलेला आहे. आणि अशातच आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएमचा विसावा हप्ता जमा होण्यासाठी सुद्धा खूप विलंब झालेला आहे, उशीर झालेला आहे. कारण आपले मोदी साहेब जे आहेत ते विदेशी दौऱ्यावरती होते आणि त्यामुळे हा हप्ता मिळण्यास विलंब झाला आहे असं कारण कृषी विभागाकडून आपल्याला मिळत आहे. परंतु मित्रांनो, आता पीएम किसानच्या हप्त्याची तारीख फिक्स झालेली आहे, तो हप्ता नक्की केव्हा जमा होणार आहे हे आपण व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहोत. त्या अगोदर शेतकरी बांधवांना प्रश्न पडतो की केंद्र सरकारने जी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आहे, जे की महायुती सरकारने आपल्या शेतकरी बांधवांना जाहीरनाम्यामध्ये वचन दिलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर नमोचे प्रत्येकी आपल्याला जे ज्या ठिकाणी दोन हजार रुपये हप्ता भेटतोय त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येकी तीन हजार रुपये भेटणार अशी त्यावेळेस त्यांनी शब्द दिला होता शेतकरी बांधवांना. परंतु मित्रांनो, अधिवेशन झालेलं आहे, पावसाळी अधिवेशन सुद्धा चालू आहे, त्या अगोदर अर्थसंकल्पीय अधिवेशन सुद्धा झालेलं आहे, हिवाळी अधिवेशन सुद्धा झालेलं आहे, परंतु यामध्ये सरकारच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारच्या निधीची तरतूद करण्यात आली नाही. म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या वाढीव रकमेबाबत कुठल्याही प्रकारची तरतूद करण्यात आलेली नसल्यामुळे कारणाने आता जो नमोचा जो येणारा हप्ता आहे सातवा, तर तो सुद्धा आपल्याला प्रत्येकी दोन हजार रुपये, जसं की या अगोदर आपण हप्त्यांचा लाभ घेतला आहे त्याच पद्धतीने येणारा हप्ता सुद्धा आपल्याला प्रत्येकी दोन हजार रुपयेच जमा होणार आहे. तर विचार जर केला आपण तर पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते भेटून आपल्याला चार महिन्यांच्या वरती वेळ निघून गेलेला आहे आणि शेतकरी बांधवांना हे हप्ते जून महिन्यामध्येच वितरित व्हायला हवे होते, परंतु ते काही कारणास्तव वितरित झाले नाही. परंतु मित्रांनो, आता जुलै महिन्यामध्ये हा पीएम किसानचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरीचे दोन हजार रुपये असे एकूण चार हजार रुपयांची रक्कम ही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर नक्की हा निधी जो आहे तर तो कधी जमा होणार आहे, तर मित्रांनो कृषी विभागाकडून जी अपडेट येत आहे त्यानुसार आपले राज्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे बिहार दौऱ्यावरती आहेत. अठरा जुलै रोजी बिहार दौऱ्यावरती जाणार आहेत आणि बिहार दौऱ्यावरती गेले असताना शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अठरा जुलै रोजी पैसे पीएम किसानचा विसावा हप्ता जमा करतील अशी सर्वांना अपेक्षा आहे किंवा अशी माहिती मिळत आहे. मित्रांनो, आपण जर या अगोदरच्या हप्त्यांचा विचार केला तर पीएम किसानचा कुठलाही हप्ता असू दे तो नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते कुठल्या तरी दौऱ्यावरती असताना तो वितरित केला जातो आणि या या हप्त्यावेळी सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी अठरा जुलैला बिहार दौऱ्यावरती आहे आणि मग तेथे बिहार दौऱ्यावरती असतानाच पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डीबीटीद्वारे पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याची रक्कम ही जमा केली जाईल अशी अशी माहिती समोर येत आहे. मित्रांनो, ही होती संपूर्ण पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दलची महत्त्वपूर्ण अपडेट. एकंदरीत जर आपण विचार केला तर पीएम किसानच्या निधीमध्ये वाढ झालेली आहे का तर नाही, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये वाढ झालेली आहे का तर नाही, पीएम किसानचे दोन हजार रुपये आणि नमोचे दोन हजार रुपये असे एकूण फक्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकूण चार हजार रुपये जमा होतील. त्यानंतर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला ई केवायसी कंप्लीट असणं आवश्यक आहे, आधार शेडिंगचा प्रॉब्लेम येस असणं आवश्यक आहे, लँड शेडिंगचा प्रॉब्लेम येस असणं आवश्यक आहे. महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे फार्मर I D card असणं खूप गरजेचं असणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हा हप्ता नक्की केव्हा जमा होणार तर अठरा जुलै रोजी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएमचे पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा होतील अशी माहिती समोर येत आहे. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.